ओम शांती. 28 एप्रिल 1982. या मुरलीचं नाव आहे सर्वंश त्यागीचे लक्षण. बाप दादा सर्व महात्यागी सर्वंश त्यागी मुलांना पाहत आहेत. सर्वंश त्यागी मुलांची विशेषता: संकल्प नेहमी निराकारी सो साकारी, नेहमी न्यारी आणि बापाची लाडकी आत्मा. वाणी नेहमी निरहंकारी म्हणजे नेहमी रुहानी मधुरता आणि निर्माणता. तिसरं आहे कर्म करताना प्रत्येक कर्मेंद्रियद्वारा निर्विकारी म्हणजे संपूर्ण पवित्रता. प्रत्येक कर्मेंद्रियाने महादानी किंवा वरदानी. मस्तकाने सर्वांना स्वरूपची आठवण देणारी. डोळ्यांनी रुहानी दृष्टीने सर्वांना स्वदेश म्हणजे मुक्तिधाम आणि स्वराज्य म्हणजे जीवनमुक्ती, आपले राज्य दाखवणे व रास्ता दाखवणे. यांच्या मुखाने रचयिता आणि रचनाच्या विस्ताराला स्पष्ट समजून स्वतःला रचयिताची पहिली रचना श्रेष्ठ ब्राह्मण सो देवता बनण्याचे वरदान घेऊन घेतील. अशा हातांनी नेहमी सहजयोगी कर्मयोगी बनण्याचे वरदान देणारे श्रेष्ठ कर्मधारी श्रेष्ठ फळ प्राप्त करण्याचे वरदानी बनवणारे. आपल्या पावलांनी प्रत्येक पाऊल फॉलो फादर करून प्रत्येक पावलात पद्मांची कमाई जमा करण्याचे वरदानी. अशा प्रकारे प्रत्येक कर्मेंद्रियद्वारा विशेष अनुभूती करवण्याचे वरदानी म्हणजे निर्विकारी जीवन. मनसा वाचा कर्मणा संबंध संपर्कात नेहमी विकारांच्या अंश मात्राच्याही पलीकडे, याला म्हणतात सर्वांश त्यागी. सर्व अंशचा त्याग. सर्वांश त्यागी नेहमी विश्वकल्याणकारीच्या विशेषतावाले असतील.
नेहमी दाताचे मुलं दाता बनून सर्वांना देण्याचीच इच्छा ठेवतील. सर्वंश त्यागी स्वतः मास्टर दाता बनून परिस्थितीलाही परिवर्तन करतील. कमजोरला शक्तिशाली बनवतील. वायुमंडल वा वृत्तीला आपल्या शक्तीने परिवर्तन करतील. नेहमी स्वतःला कल्याण करणारी जबाबदार आत्मा समजून प्रत्येक वेळी मदत वा शक्तीचे महादान वा वरदान देण्याचे संकल्प करतील. मला द्यायचं आहे, मला करायचं आहे, मला बदलायचं आहे, मला निर्माण बनायचं आहे, असे ओटे सो अर्जुन बनायचं आहे. म्हणजे दातापंची विशेषता असेल. सर्वंश त्यागी म्हणजे नेहमी गुणमूर्त म्हणजे गुणवान बनणे आणि सर्वांमध्ये गुण पाहणे. कोणाचे अवगुण दिसले तर स्वतः ग्रहण न करता त्या आत्म्याला अवगुण काढून टाकायला मदत करतील. सर्वंश त्यागी नेहमी स्वतःला प्रत्येक श्रेष्ठ कार्यासाठी, सेवेच्या सफलतेच्या कार्यामध्ये, ब्राह्मण आत्म्यांच्या उन्नतीच्या कार्यामध्ये, कमजोरी वा व्यर्थ वातावरणाला बदलण्याच्या कार्यात जबाबदार समजेल. कोणत्याही आत्म्यामुळे विघ्न आले तर सर्वंश त्यागी स्वतःला बेहदचे आधारमूर्त समजून सगळं व्यवस्थित बनवण्याची जबाबदारी घेतील. अशा बेहदच्या उन्नतीच्या आधारमूर्त स्वतःला समजतील. माझा परिवार आहे, मी कल्याणकारी निमित्त आत्मा आहे. सर्वंश त्यागी नेहमी स्वतःला प्रत्यक्ष फळ प्राप्त आत्मा अनुभव करतील.
सर्वंश त्यागी आत्मा नेहमी सर्व प्रत्यक्ष फळांनी संपन्न अविनाशी वृक्षासारखे असतील. म्हणून हदच्या अल्पकाळाच्या इच्छेच्या पलीकडे इच्छा मात्रम अविद्या असतील. नेहमी त्यांचे मन स्वस्थ असेल. नेहमी मनमनाभव असतील. आता स्वतःला नेहमी प्रत्यक्ष फळ स्वरूप बनून समर्पण करा. बापदादा म्हणतात, येण्या जाण्याच्या साधनांमध्ये अडचणी येतात, पण उडती कलेमध्ये जाण्यासाठी कोणतीच अडचण येणार नाही. हदच्या फांद्या पकडून ठेवल्या आहेत. आता हे उडते पंछी फांदी सोडा, सोन्याची फांदी पण सोडा. सीतेला सोन्याच्या हरिणने शोकवाटिकेमध्ये नेलं. हे माझं आहे, माझं नाव, माझा मान, माझी शान, माझे सेंटर, ह्या सगळ्या सोन्याच्या फांद्या आहेत. बेहदचा अधिकार सोडून हदचा अधिकार घेता. बापदादांनी पंख दिले आहेत. पंखाचे काम आहे उडणे. बापदादा म्हणतात, मास्टर सर्वशक्तिमान म्हणजे व्यर्थचे नाम निशान नाही. नेहमी हे लक्ष ठेवा की मी व्यर्थला समाप्त करणारा समर्थ आहे. बाप सर्वशक्तिमान आणि मुलं कमजोर, हे ऐकायलाही चांगले वाटत नाही. विश्वपरिवर्तक बनण्याच्या पहिले सेवा केंद्राच्या वातावरणाला शक्तिशाली बनवा. मनाचेही बंधन नसावे. मनात हा संकल्प आला नाही पाहिजे की माझा कोणी लौकिक संबंधी आहे. निमित्त लौकिक संबंध, पण स्मृतीमध्ये अलौकिक आणि पारलौकिक संबंध असला पाहिजे.
नेहमी कमळाच्या आसनावर बसा. नेहमी न्यारे आणि प्यारे राहा. घर नाही, सेवास्थान समजा. सेवास्थान समजल्याने नेहमी सेवा आठवेल. ओम शांती.